रिपोर्ट्स. Ajit Pawar सध्या मोठ्या चिंतेत आहेत. म्हणजे एका पाठोपाठ एक त्यांच्या पक्षावर आरोपांची राळ उडाली आहे. पण या सगळ्यात त्यांच्या मदतीला आलंय ते त्यांचं कुटुंब. अजित पवारांचं त्यांचे पुत्र पार्थ पवारांभोवती घोटाळ्यांच्या आरोपांचं वादळ उठलेलं आहे आणि त्याच वेळेला शरद पवारांच्या पक्षानं त्यांना साथ दिली. म्हणजे एरवी राजकीय दृष्ट्या दोन्ही कुटुंब वेगवेगळी असतात, पण संकटात मात्र हे कुटुंब एकत्र आलंय. बघूया त्यावरचा एक खास रिपोर्ट.
आरोपांची राळ, पवार कुटुंब मात्र एक साथ. प्रकरण क्रमांक एक, अजित पवारांनी I P S अधिकाऱ्याला धमकावलं. कुटुंब अजित पवारांच्या पाठीशी ठामपणे उभं.
मेरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
जो नंबर
प्रकरण क्रमांक दोन, पार्थ पवारांचा जमीन घोटाळ्यात संबंध. कुटुंब अजित पवारांच्या पाठीशी ठामपणे उभं. प्रकरण कोणतंही असो, पवार कुटुंबातील कोणत्याही सदस्यांवर आरोप झाले की एकसंध राहणं हीच भूमिका दिसतीये. पुणे जमीन घोटाळा प्रकरणात पार्थ पवारांचं नाव समोर आलं. त्यांच्या कंपनीनं अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना घेतल्याचं उघड झालं. विरोधकांकडून अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली आणि त्यानंतर लगेच मदतीला धावून आल्या त्या अजित पवारांच्या बहीण आणि शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे.
नाही नाही, कसं काय पार्थ पवारांचा विषयच येत नाही याच्यात. हे महाराष्ट्र सरकारचा इंटरनल इश्यू आहे, पार्थ पवारांचा विषयच येत नाही याच्यात. याचं कारण असं, पार्थ पवारांनी त्यांना जे प्रश्न पाठवले आहेत ते म्हणले की माझी लीगल टीम त्याचं उत्तर देईल, जे बरोबर आहे. पण एकीकडे महाराष्ट्र सरकार आपल्याला सगळ्यांना कन्फ्युज करतंय. महाराष्ट्र सरकारचं पहिलं स्टेटमेंट काय आलं की जमिनीचा व्यवहार होऊ शकत नाही. मान्य, तुमच्या चॅनलवर पाहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला बाय सिरियल सांगते. जर व्यवहारच होऊ शकत नाही तर स्टॅम्प ड्युटीची नोटीस कशी काय आली? आणि मग किती नक्की, त्याच्यात पण तफावत आहे. तहसीलदाराला का तुम्ही काढला जेव्हा तहसीलदार म्हणतोय की मी नाहीच सही केली? मग नक्की गोलमाल है भैया, कुछ दाल में कुछ बडा काला है. आणि हे सगळं महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे.
सुप्रिया सुळेंनी कोणतीही प्रतिक्रिया देण्याचा राजकीय आणि प्रशासकीय दृष्ट्या संबंध नव्हता. प्रकरण अजित पवारांशी आणि त्यांच्या पक्षाशी संबंधित. पुण्यात ज्या भागात प्रकरण घडलं ते सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघात येत नाही. प्रशासकीय दृष्ट्या देखील सुप्रिया सुळेंचा कोणताही संबंध नव्हता. हे झालं सुप्रिया सुळेंचं. पार्थ पवारांचे बंधू रोहित पवार यांनी देखील त्याच पावलावर पाऊल टाकलंय. एरवी प्रकरण कोणतंही असो, प्रतिक्रिया देण्यास आणि सरकारला फैलावर घेण्यास रोहित पवार सज्जच असतात. पण पार्थ पवारांच्या प्रकरणात रोहित पवारांची ही तळपणारी तलवार म्यानात ठेवल्याचं दिसून आलं. रोहित पवारांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता दूर राहणं पसंत केलं आणि यावरूनच संजय शिरसाटांनी रोहित पवारांवर निशाणा साधलाय.
अरे रे, माझ्या लाडक्या पोपटाची वाचा गेली.
काही लोकांना राजकारणामध्ये थोडासा किडा असतो, नसलेल्या विषयावर असे विद्वानासारखे बोलतात आणि जसं काही तेच न्याय मुख्य न्यायमूर्ती आहेत किंवा ते ते त्यांचाच कायदा चालतो अशा भाषेत जे बोलतात ना, तर ते मला काही ह्या बाकी सगळ्या आता ज्या घडामोडी आहेत याच्यावर बोलताना दिसत नव्हते. म्हणून मला असं वाटलं की एकेकाळी माझी जेव्हा दाढ दुखत होती त्याच्यावर त्यांनी ट्विट केलं होतं, आता यांची दातखिळी बसली, तर मला आता असं वाटायला लागलं यांची वाचा गेली की काय. बोललं पाहिजे ना. नीतिमत्ताच्या गप्पा मारणारे हे लोक, मी स्वतःला विद्वान समजणाऱ्यांनी या सगळ्या प्रश्नावर बोललं पाहिजे. निगेटिव्ह का पॉझिटिव्ह बोलण्याची ताकद ठेवा.
रोहित पवारांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता पार्थ पवारांच्या पाठीशी उभं असल्याचंच म्हटलंय. अजित पवारांवर I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना धमकावल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतरही मोठा गदारोळ निर्माण झाला होता. विरोधकांकडून अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. त्यावेळी देखील रोहित पवारांनी अजित पवारांची बाजू घेत राजीनामा घेण्याची गरज नाही अशी भूमिका घेतली होती. एकीकडे आत्या भाऊ पार्थ पवारांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, दुसरीकडे आजोबांनी मात्र पार्थ पवारांच्या या प्रकरणाशी दूर राहणंच पसंत केलंय. जमीन घोटाळ्यातील व्यवहाराचं वास्तव समोर आलं पाहिजे असं म्हणत सुप्रिया सुळेंनी घेतलेल्या भूमिकेचंही समर्थन केलंय.
ते मला नाही सांगता येणार, पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्या संबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं कोणाचं. असं आहे, प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब प्रमुख याच्यात फरक आहे. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढतो. माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा, अजित पवारांच्या विषयी माझ्या मुलीच्या विरुद्ध होतं. आणि इथं आम्ही कुटुंब आणत नाही, आमची विचारधारा.
कुटुंब आणि राजकारण या दोन्ही गोष्टी पवार कुटुंब नेहमी वेगळं ठेवतात असं म्हटलं जातं. पण गेल्या काही दिवसातल्या घटना बघितल्या तर राजकारणातही पवार कुटुंब एकच आहे असं दिसतंय. रोहित पवार कर्जत निवडणुकीत काठावर वाचले, त्यानंतर अजित पवारांनी मी लक्ष दिलं नाही म्हणून वाचला असं म्हटलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणात तीन वर्षांपूर्वी अजित पवारांनी वेगळी वाट धरली. यानंतर पवार कुटुंब हे राजकीय दृष्ट्या वेगळे झाले. याच तीन वर्षात पवार कुटुंब हे कौटुंबिक आणि राजकीय दृष्ट्या देखील एकच आहे असं वारंवार दिसून येतंय.
परंतु उद्या कदाचित महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र बदललं तर पवार कुटुंब एकत्र यायला वेळ लागणार नाही, कारण त्यांचं पहिलं लक्ष असं असेल की बारामतीवरचं वर्चस्व कमी नाही झालं पाहिजे, पुण्यावरचं वर्चस्व कमी नाही झालं पाहिजे. पुण्यावर पवार कुटुंबाचं वर्चस्व अनेक वर्षांपासून आहे, शिवाय महाराष्ट्राच्या राजकारणातलं त्यांचं स्थान कमी नाही झालं पाहिजे, ही वेगळी भूमिका आहे. परंतु आज राजकीयदृष्ट्या कुरघोडी करायची की नाही या मुद्द्यावर मात्र रोहित पवार, सुप्रिया सुळे यांच्या भूमिका वेगळ्या असतात. स्वतः शरद पवार म्हणतात की मुख्यमंत्र्यांनीच हा मुद्दा गंभीरतेने मांडलेला आहे, चौकशीतून काय असेल ते निष्पन्न होऊ द्या. तेही दोषी ठरवत नाहीत पार्थ पवारांना. Ajit Pawar तर जेवढी शक्य आहे तेवढी पाठराखण करतायत. त्यामुळं पवार कुटुंबाचं राजकारणातलं वेगळेपण हे या अर्थाने अधिक उठून दिसतं.
याआधीही पवार कुटुंबावर अनेक आरोप झाले. अजित पवारांवर सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला. त्यानंतर आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या मुलावर जमीन घोटाळ्याचा आरोप झालाय. राजकीय पटलावर सध्या वेगळं दिसणारं पवार कुटुंब वादळ आलं की मात्र एक होतं हे नक्की. Bureau report, N D T V Marathi.